दादाराव वानखेडे, पंचायत समिती सभापती सिल्लोड. आपल्याला एवढं सांगू इच्छितो, कल्याण काळे हा जे खासदार झालेले आहेत मायनॉरिटीचं आणि दलिताच्या मतदानामुळं हे झालेले आहेत. कारण इथं जे भाजप सरकारनं दलित मुसलमानावर जो अन्याय अत्याचार केला त्याच्या विरोधात आम्ही सर्व लोकांनी दलित मुसलमान ओबीसीनं सर्व मतदान कल्याण काळे साहेबाला दिल्यामुळं आता इथं खासदार झालेले आहेत आणि त्यांचं खासदार झाल्यामुळं आम्हाला एवढा आनंद होतो आहे. कारण की मायनॉरिटीचा एक माणूस, एक महाविकास आघाडीचा एक खासदार इथं झालेला आहे. कल्याण काळे साहेबाला एवढी विनंती आहे का ज्या दलित मुसलमानानं आणि ओबीसीनं तुम्हाला मतदान केलेलं आहे त्या लोकांचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही तडीस न्यावं आणि त्यांना न्याय द्यावं, असे कल्याण काळे साहेबाकडे आम्ही विनंती करतो. काय काय विकास यांनी चर्चेमध्ये विकास घेतला आणि तो झाल्याच नाही. फक्त कल्याण काळे साहेब असे अभ्यासू माणूस आहे, एज्युकेटेड आहे, डॉक्टर आहेत आणि त्यांना अशी विनंती आहे का जालनामधून जो विकास करता येईल त्यांनी करावं आणि प्लॅनिंग करावं आणि दलित मुसलमानाला जास्तीत जास्त न्याय द्यावं, अशी मी कल्याण काळे साहेबाला विनंती करतो.
बसा बसा बसा. जे बुके ज्यांच्या हातात आहे ते बसा ना खाली. बसा बसा. उस्मानपुराचे माली पाटील बसा. इकडे या, जमीनदार साहेब वर या. जमीनदार साहेब एक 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 ये वर या जरा. जमीनदार जे आले तुमचे महापालिकेवाले. या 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 इकडे इकडे. बसा बसा. घ्या का बस बस. जेवढी मंडळी उभी आहे ती आपल्या पाठीमागं खुर्चीवर नाही का ते उभे दिसतात ना, ते जरा आपण बसून घ्या ना. बसा बसा.
आपल्या सगळ्या नेते मंडळीचे भाषणं संचलन करते, किंबहुना या समितीने पुढचे भाषणं का थांबवली की खूप बाहेरगावून लोक आलेली आहेत आणि त्यांना परत गावी जायचं आहे, म्हणून सगळ्यांची भाषणं थांबवली. आता ग्रामीण भागातली मंडळी पुष्पगुच्छ देऊन जातील आणि शहरातली लोक यायला सुरू होतील, पुन्हा आपण भाषणं चालू करू. परंतु एकदा या ग्रामीण भागातल्या मंडळीला खूप दूर दूर जायचं आहे की नाही नाना, फार आपेगावून आले, काही जाफराबादून राजे जाधव तिकडून आले, फार जालन्याच्या खालून. तर या सगळ्या मंडळीला लवकर जायचंय घरी आपापल्या. 3 वाजेपासून मंडळी आली. मी फार लांबलचक भाषण या ठिकाणी करणार नाही आहे, फक्त विनंती इतकीच आहे की मी प्रत्येकाला भेटणार आहे, मग ते कितीही वाजो, तर एकाच वेळेला गडबड गोंधळ होऊ नये महिला. आणि संयोजन समितीच्या वतीने सूचना आहे की सगळ्यात अगोदर पुष्पगुच्छ द्यायला, भेटायला किंबहुना शुभेच्छा द्यायला पहिल्यांदा महिलांचा नंबर लागेल असं संयोजकांनी सांगितलंय. त्यामुळे बरं आहे, त्यांचा नंबर कायम उशिरा लागतो, तुम्ही पहिला लावला. मी आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याला संयोजन समितीने जे आयोजन केलं त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचा ऋणी आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाला आपल्यामध्ये आवर्जून उपस्थित असलेले आपल्या जालन्याचे माजी खासदार उत्तमसिंग पवार साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सेवादलाचे अध्यक्ष विलास बापू आवताडे, आमचे सहकारी रमेशजी गायकवाड साहेब, राजू जाधव, राजू वैद्य साहेब, बाळू थोरात उर्फ बाळासाहेब थोरात, रावसाहेब काका आवताडे, ज्ञानेश्वर पाटील डांगे, व्यासपीठावर उपस्थित असलेले कळंबे साहेब, आमचे करीम पटेल साहेब, त्याचबरोबर मनसुखजी झांबड साहेब, अशोकराव शिंदे, तसेच आपले आनंद भालेकर, सुधीर मुळे, साकरोडकर मामा, जगन्नाथराव खोसरे, त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले गायकवाड साहेब, जबिंदा साहेब, रामभाऊ शिरसाट, राष्ट्रवादी काँग्रेसचे बदनापूरचे तालुका अध्यक्ष, बदनापूरच्या वाट्याला भाषण आलं नाही म्हणून आता उद्या भांडतील मला ते.